मधुराताई, स्टेजवर बोलायचे मला, मीटिंगमध्ये जाऊन बोलायचे, कसं बोलायचं? स्टेजवर एवढ्या लोकांसमोर बोलायचं म्हटलं किंवा मीटिंगमध्ये तीस लोकांसमोर जरी बोलायचं म्हटलं तर धरधरून घाम फुटतो, रात्री टेन्शननी झोप पण लागत नाही, हातपाय थंड पडतात. काय करायचं, लोक हसतील का, मला जमेल का, ततपप तर होणार नाही, ह्या कल्पनेनेच आपण घाबरून जातो. नमस्कार मंडळी, मधुरा दिवाच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ फक्त महिलांसाठी नाही आहे, पण सगळ्या प्रोफेशनल लोकांसाठी आहे ज्यांना कधी ना कधी लाईफमध्ये कुठल्या ना कुठल्या निमित्ताने स्टेजवर बोलावं लागतं किंवा पब्लिकमध्ये बोलावं लागतं किंवा मीटिंग्समध्ये बोलावं लागतं. ही एक स्किल आहे जी आपण डेव्हलप करायची असते. काही काही लोकांना ही उपजतच असते, पण एखादी जेव्हा आपण स्किल म्हणतो तर स्किल आपल्याला ही डेव्हलप करावी लागते, ती समजून घ्यावी लागते, त्याचा सराव करावा लागतो. So public speaking is an art. मग हे आर्ट आपण कसं विकसित करायचं, कसं छान डेव्हलप करायचं जेणेकरून आपण उत्कृष्ट वक्ते होऊ शकू, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, उपयुक्त होणार आहे, शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर मी सांगू इच्छिते की जे लोक प्रोफेशनली स्वतःला अपग्रेड करायला बघतात आहेत त्यांनी माझे काही व्हिडिओज आवर्जून बघावे. टाईम मॅनेजमेंटचा व्हिडिओ आहे, सेलफोन एटिकेट्सचा व्हिडिओ आहे, पर्सनल एक्सिलन्सचा व्हिडिओ आहे, प्रोडक्टिव्हिटीचा व्हिडिओ आहे. हे सगळे व्हिडिओज तुम्ही सर्च करा. हे हे असे विषय आहेत जे मी कित्येक वर्ष कॉर्पोरेट्समध्ये शिकवत आलेले आहे आणि मराठी लोकांसाठी साध्या सोप्या भाषेत तुमच्यासमोर प्रस्तुत केलेले आहेत. सो आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. सो मंडळी, व्हिडिओ सुरू करायच्या आधी सम्राज्ञी अलंकारची सुंदर चिंचपेटी मी घातलेली आहे. फा प्राईस आहे फाय सेवन्टी फाईव्ह. ह्याचा विशेष व्हिडिओ आलेला आहे, तो नक्की चेकआउट करा. सम्राज्ञी अलंकारचा आपलं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. फोन नंबरवर तुम्ही संपर्क करून स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला हे जे काही चिंचपेटी किंवा तन्मणी कलेक्शन आहे घरी मागवू शकता. आता लर्निंग प्रोसेसमध्ये ना मैत्रिणींनो मी बरेच वर्ष आहे, कारण जेव्हा आपण कॉर्पोरेट्समध्ये किंवा पब्लिक लोकांमध्ये जाऊन काहीतरी सांगतो, शिकवतो, तेव्हा स्वतः त्याचा अभ्यास करणं, सराव करणं फार महत्त्वाचं आहे. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये मी एक गोष्ट शिकले की एखादी गोष्ट केल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो हे जर का आपल्या मनाला पटलं तर आपण ती गोष्ट चांगल्या पद्धतीने करतो. So mind works that way की काय होऊ शकतं, पॉसिबिलिटी काय आहे, काय चांगल्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात, हे जर का आपल्याला कळलं तर आपण हमखास ते करायला आपण सुरुवात करतो. आता जेव्हा आपण प्रोफेशनल लाईफमध्ये जातो तेव्हा public speaking is a part of it. म्हणजे तुम्हाला कधी कधी मीटिंग्समध्ये प्रेझेंटेशन्स द्यावे लागतात, कधीतरी कार्यक्रमांमध्ये स्टेजवर बोलावं लागतं. मग जेव्हा तुम्ही एक उत्कृष्ट वक्ते होता तेव्हा काय होतं तर तुम्ही लोकांच्या लक्षात राहता. प्रोफेशनल लाईफमध्ये तर पब्लिक स्पीकिंग ही जी कला आहे ही तुम्हाला आलीच पाहिजे, कारण ह्याच्यामुळे तुमचे करिअर ग्रोथ, करिअर अपॉर्च्युनिटीज वाढायला खूप जास्ती मदत होते. सो मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण शिकून घेतो, त्याचा सराव करतो, तर लोकांच्या पण आपण छानपैकी लक्षात राहतो, आपल्या पर्सनॅलिटीला एक कटिंग एज येते. सो मला असं वाटतं ही गोष्ट जर का आपण समजून घेऊया की ही एक कला आहे. जरुरी नाही की आज तुम्ही शिकलात की लगेच उद्या तुम्ही परफेक्ट व्हाल. परफेक्शनिझमकडे जाण्याची जी ही जर्नी आहे ना, ही जर्नीच मुळात खूप सुंदर असते, पण आपला ॲटिट्यूड तसा शिकण्याचा असायला पाहिजे. आता what stops अस, आपण का थांबतो? भीती वाटते, भीती वाटते, भीती वाटते. कॉमन प्रॉब्लेम आहे भीती. जी भीती एक अशी गोष्ट आहे ना की ती केल्याशिवाय जात नाही. इंग्लिशमध्ये एक खूप चांगलं चांगलं it's a saying, do the thing you fear and the fear disappears. ज्या गोष्टीची तुम्हाला भीती वाटते ना ती हमखास करा, म्हणजे त्यातली भीती निघून जाईल. जेव्हा तुम्ही स्टेजवर जाऊन एकदा बोलून याल ना, मग तुम्हाला वाटेल अरे एवढं काही नव्हतंच ह्याच्यात, मला बरं जमलं. सो जेव्हा भीती निघून जाईल तेव्हा सगळ्या गोष्टी तुम्हाला छान सोप्या वाटतील. पण त्यासाठी कृती किंवा ॲक्शन करणं किंवा त्यासाठी ती पॉसिबल स्टेप घेणं फार महत्त्वाचं असतं. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपल्याला एखादं स्पीच डिलिव्हर करायचं असतं किंवा एखादं व्याख्यान द्यायचं असतं, मीटिंग, स्टेजवर बोलायचं असतं, तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे गोष्ट आहे ती म्हणजे अभ्यास, प्रेपरेशन. आपल्याला कुठल्या विषयाला धरून बोलायचं आहे, त्याच्याबद्दल काय काय माहिती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित लिहून काढल्या पाहिजे, पॉईंट वाईज लिहून काढल्या पाहिजे. एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा लिहून काढल्या पाहिजे. आज जवळजवळ साडेचारशे व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत, साडेचारशे स्क्रिप्ट्स माझ्याकडे घरी आहेत आणि ते एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा रिफाईन करून मी लिहिते. कारण जेव्हा मी लिहिते त्यावेळेस मग माझा बोलण्याचा सराव खूप स्मूथ होतो, तो मुद्दा मला मनाला बुद्धीला पटलेला असतो, रजिस्टर झाला असतो, त्याच्यामुळे मी ते फ्लॉलेसली तुमच्यासमोर डिलिव्हर करू शकते. यासाठी मेहनत लागते, चिकाटी लागते. सो जेव्हा आपल्याला एखादा स्पीच किंवा एखादं व्याख्यान द्यायचं असेल, एखाद्या मुद्द्यावर बोलायचं असेल, तर त्याच्यावर तुम्हाला जे जे माहिती काढता येईल, जे जे तुमचे विचार आहेत ते सर्व आधी लिहून काढा. त्याच्यानंतर त्याला पॉईंट वाईज सेग्रिगेट करा की प म्हणजे कसं की पहिले सिक्वेन्स, पॉईंट वाईज म्हणण्यापेक्षा त्याचा सिक्वेन्स डिझाईन करा. पहिले हा मुद्दा, मग दुसरा हा मुद्दा, मग तिसरा हा मुद्दा. असा जेव्हा सिक्वेन्स तुम्ही डिझाईन कराल तेव्हा लिहिताना तुमचे थॉट्स म्हणजे तुमचे विचार आणि तुमचे शब्द हे अलाइंड होतील. नाहीतर कसं होतं, बरेच लोकांचं मी पाहिलं आहे, those who go unprepared, ज्यांची तयारी नसते आणि जे एकदम स्टेजवर येतात ते बोलता, त्यांना बोलायचं काहीतरी असतं आणि वेगळंच काहीतरी बोलून येतात. असं बरेचदा होतं. हे कशाला होत, का होतं?
कारण तुमचे विचार आणि तुमचे शब्द हे अलाइनमेंटमध्ये नसतात. हे अलाइन झाले पाहिजे आणि हे अलाइन्ड तेव्हाच होतात जेव्हा तुम्ही ते लिहून काढता. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर मोबाईलवर लिहितो, म्हणजे मोबाईलवर टाईप करतो, लॅपटॉप, कम्प्युटर्स, पण मी जरा ओल्ड स्कूल आहे. मी स्वतः सगळ्या स्क्रिप्ट्स लिहून हाताने काढते, कारण मला असं वाटतं तेव्हा माझा फोकस वाढतो आणि नवीन नवीन मुद्दे सुचतात. तर सर्वात पहिले माहिती काढायची, दुसरं म्हणजे सिक्वेन्स लावायचा आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॉईंट वाईज लिहून काढायचं शॉर्टमध्ये. म्हणजे पहिला मी हा मुद्दा घेणार, पहिला दुसरा हा घेणार. जसं व्हिडिओच्या संदर्भात मी पहिले असं इंट्रोडक्शन घेणार, त्याच्यानंतर हा मूळ मुद्दा घेणार, मग नंतर शेवटचा हा कन्क्लुडिंग घेणार. सो हे जेव्हा पॉइंटर्स तुम्ही लिहून काढता आणि तुम्ही ते स्टेजवर समजा एखादं तुम्हाला पोडियम वगैरे दिलं असेल किंवा एखादं टेबल असेल तर तुम्ही हमखास पॉइंटर्स रेफरन्सला ठेवू शकता. It is perfectly all right. मीटिंग्समध्ये सुद्धा तुम्ही पॉइंटर्स ठेवू शकतात so that you don't skip on important things. म्हणजे कुठलाही महत्त्वाचा विषय तुमच्या डोक्यातनं मधनंच वाईप आउट झाला आहे असं बरेचदा होतं, कारण प्रेशर असतं, लोकं बघत असतात, चार लोकं शब्द विचारतात. म्हणजे स्टेजवर एखाद्या वेळेस कोण विचारणार नाही, पण मीटिंग्समध्ये क्रॉस क्वेश्चनिंग होतं, लोकं डाऊट्स विचारतात, मग त्या ह्याच्यात आपण एखादा मुद्दा विसरू शकतो. सो हे अवॉइड करण्यासाठी पॉइंटर्स लिहून ठेवणं फार महत्त्वाचं. म्हणजे अगदी टेडेक्स स्पीकर्ससुद्धा प्रेपरेशन केल्याशिवाय स्टेजवर येत नाही. मग आपण तर साधी लोकं आहोत, आपण तर प्रिपेअर करतोय, तर आपल्याला किती प्रेपरेशन करायला लागेल हे लक्षात घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण प्रॅक्टिस करतो, आता ठीक आहे आपण मुद्दे तयार केले, आपण नॉर्मली आपला आवाज ऐकतच असतो, पण जेव्हा आपण एखादं स्पीच किंवा एखादं व्याख्यान डिलिव्हर करत असतो त्यावेळेस आपला आवाज कसा येतोय हे आपण चेक केलं पाहिजे. नॉर्मली आपला आवाज जसं आपण घरात बोलतो तेव्हा ओके असतो, पण जेव्हा आपण एखादा विषयाला अनुसरून बोलत असतो तेव्हा आपला व्हॉइस म्हणजे आपला आवाज हा एकदम क्लिअर पाहिजे, स्पष्ट पाहिजे, आपले शब्द उच्चार पण व्यवस्थित पाहिजे. काही लोकांना ना असं पुटपुटायची सवय असते किंवा तोंडातल्या तोंडात बोलतात, मग अशा वेळेस काय होतं की ऑडियन्स, जो प्रेक्षक वर्ग असतो त्याला कंटाळा येतो तुमचं ऐकायचं आणि बरेचदा ते कन्फ्यूज पण होतात आणि तुम्हाला इफेक्टिव्हरित्या तुमचा मुद्दा त्यांच्यापर्यंत पोहोचवता येत नाही. सो you should practice की माझा आवाज कसा येतोय. सोपा उपाय आहे आवाज चेक करण्यासाठी आपल्या प्रत्येकाकडे अँड्रॉइड फोन्स आहेत, त्याच्यावर तुम्ही ऑडिओ चेक करू शकता, व्हॉइस रेकॉर्डिंग करू शकता, एखादं स्पीच तुम्ही त्याच्यावर बोलून हे क-, रेकॉर्ड करू शकता आणि नंतर ते ऐकू शकता. आता स्पीचमध्ये अजून एक महत्त्वाचा ब-, भाग येतो व्हॉइस मॉड्युलेशन, म्हणजे आपल्या आवाजातले उतार चढाव. आता मी समजा म्हटलं नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे स्टेजवर कसं बोलायचं त्याविषयी आपण बोलणार आहे, तर हे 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 मुद्दे आहेत. जर का मी ह्याच सेम टोनमध्ये तुमच्याशी बोलत राहिले तर तुम्ही माझे व्हिडिओज बघणार नाही. सो व्हॉइस मॉड्युलेशनमुळे काय होतं, कधीतरी मी एक्साइटमेंटनी बोलते, कधीतरी माझा स्वर सिरियस असेल तर कमी करते. सो हा जो स्वरांचा उतार चढाव आहे ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. कुठल्या मुद्द्याला कुठे स्वर चढवायचा, कुठे कमी घ्यायचा, कुठे पॉज घ्यायचा, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. आणि त्यासाठी उत्तम म्हणजे छान छान व्हिडिओज आहेत यूट्यूबवर. माझ्यासाठी यूट्यूब तर खरंच म्हणजे मला असं वाटतं की मी खूप शिकले यूट्यूबकडनं. So how to deliver a speech, voice modulation कसं पाहिजे, कधी बोलायचं, कधी हसायचं, कधी एखादा ह्युमर. कधी कधी काय असतं ना, ऑडियन्सला खूप रटाळ विषय असेल तर बोर होतं, पण जर का तुमची ऑडियन्स, तुमचा प्रेक्षक एंगेजच होत नसेल तर तुमच्या एवढ्या मेहनतीचा उपयोग काय? मग त्यांना एंगेज करणं खूप महत्त्वाचं आहे. आता सोपं उदाहरण आपल्याच व्हिडिओचं देऊया. मी जर स्टार्टिंगला काहीतरी ॲक्टिंग करते, काहीतरी असं मिश्किल बोलते किंवा ह्युमरस किंवा असं काय म्हणतो ना त्याला, असं काहीतरी असं मजा मजामध्ये तुमच्याशी बोलते आणि मग मेन मुद्द्यावर येते. सो ह्याला यूट्यूबच्या ॲनालिटिक्समध्ये काय म्हणतात, ऑडियन्स रिटेन्शन, की असं जर का केलं तर लोकांचं लक्ष जातं, अरे ह्या काहीतरी बोलतात आहेत, काहीतरी मुद्दा आहे. So they are all ears, म्हणजे सगळे असे व्यवस्थित तो व्हिडिओ बऱ्यापैकी ते बघतात. तर ह्याला ऑडियन्स रिटेन्शन म्हणतात. पण त्याचप्रमाणे जेव्हा आपण पब्लिक स्पीकिंग करतो तेव्हा आपलं ओपनिंग हे खूप छान असायला पाहिजे. कुठल्या पद्धतीने असायला पाहिजे, कुठला विषय घेऊन आपण एखादा छानसा प्रश्न विचारून तो सुरू करू शकतो, एखादा छोटासा एक्सपिरियन्स सांगू शकतो किंवा एखादी छानशी स्टोरी त्याच्या भोवती विषयासंदर्भात आपण सांगू शकतो. सो ह्यानी काय होतं, लोकांचं अटेन्शन, त्यांचं लक्ष तुमच्या स्पीचकडे राहतं, तुमच्या बोलण्याकडे राहतं आणि तुम्हाला जो मुद्दा पोचवायचा आहे तो इफेक्टिव्हरित्या लोकांपर्यंत जातो. <clears throat> अजून एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा, मला तर असं म्हणायचं की ज्या ज्या लोकांना अशी अपॉर्च्युनिटी किंवा संधी मिळते की त्या ते जे काही लोकेशन आहे तिथे जाऊन तुम्ही उभं राहू शकत असाल, तो स्टेज फील करू शकत असाल तर ते आवर्जून करा. म्हणजे बरेचदा कसं होतं की त्या एन्व्हायरमेंट, त्या तो जो काय आजूबाजूचा जो वातावरण असतं त्याच्याशी आपण आपल्याला परिचय त्याचा नसतो. एंट्री कुठून आहे, त्या पोडियमची साईज कशी आहे, मग कुठे उभं राही राहायला पाहिजे, मग कसं दिसतं ऑडियन्स स्टेजवरनं, ह्या सगळ्याच आहे ना आपल्याला जर काही रिहर्सल घेता आली तर ते फार छान होतं. कारण त्यातनं बरेचशी जो आपल्याला शॉक लागतो ना एकदम स्टेजवर यायचा, तो शॉक कमी होतो आणि आपण कम्फर्ट लेवल आपली वाढते. सो म्हणजे मी पर्सनली असं सांगते की मी जेव्हा कॅमेरा आणि स्टेजवर असते किंवा मीटिंग्समध्ये असते तेव्हा मला असं वाटतं दिस is it, हे हे करण्यासाठीच माझा जन्म झाला आहे. त्यामुळे स्टेजवर मी कधीच घाबरले नाही किंवा कधीच I was a very good public speaker.
इवन इन the meetings किंवा ह्याच्यात मी खूप छानरीत्या कम्फर्ट लेवल माझा खूप होता. तर का होता, कसा होता मला माहीत नाही, पण मी प्रॅक्टिस पण भरपूर कराय करायची आणि थोडंसं हे मला उपजत पण होतं. तर अजून त्याच्यात मग आता तुम्ही स्टेजवर गेला, मग आता तुम्ही काय करणार प्रॅक्टिसमध्ये? तर मोब हे जे असतं, मी मोबाईल घेतला आहे, आपण माईक कसा धरायचा. आता माईक हातात धरायची आपल्याला सवय नसते ना, साहजिक आहे, आपण कुठे माईक घेऊन बोलतो. पण जेव्हा आपण ॲक्च्युली स्टेजवर जातो तर तो माईक किती डिस्टन्सवर असायला पाहिजे. मग तो काही जण खूप जवळ ठेवतात की मग तुम्ही श्वा तुमच्या श्वास श्वास जो होतो त्याचा पण आवाज त्या माईकमधनं येतो, मग ते चांगलं वाटत नाही. किंवा काही जण खूप खाली ठेवतात, मग तुम्ही काय बोलताय हे कळत नाही, मग कोणीतरी येऊन तो माईक असा करतं. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या डिस्ट्रॅक्टिंग असतात किंवा लोकांचं लक्ष एकदम कमी होतं. सो त्याच्यापेक्षा जर का तुम्हाला छानरित्या उतरायचं आहे ना, तर तयारी करून उतरा. माईकचा डिस्टन्स किती पाहिजे, माईक किती तोंडाच्या जवळ पाहिजे, मिनिमम एवढा तरी डिस्टन्स माईकचा असायला पाहिजे. मग त्यातनं आवाज कसा येतो हे सगळं तुम्ही चेक केलं पाहिजे. आणि आणि सर्वात छान उपाय म्हणजे आजकाल आपल्याकडे मोबाईल फोन्स आहेत, तुम्ही तुमचं स्पीच, ऑडिओ, व्हिडिओ सगळं रेकॉर्ड करू शकता. आणि रेकॉर्ड केल्यानंतर अगदी बघायचं की अरे मला चांगलं वाटतंय का हे ऐकताना, माझे हातपाय कुठेतरी असे असे हलतायत का, मग मी पोकच काढलंय का, किंवा मी माझे पाय असे, काही काही जण असे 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 नर्वसनेसनी पाय वाजवतात, मग किंवा मी सतत अशी केसांशीच खेळत राहते का. मग हे सगळे जे डिस्ट्रॅक्टिंग एलिमेंट्स असतात तर हे सगळे कटआउट करायला पाहिजे. सो आपण बोलताना व्यवस्थित छानरित्या बोलतो आहे का हे आपण व्हिडिओवर सुद्धा चेक करू शकतो. फार सुंदर आहे, मी कित्येक माझे व्हिडिओज काढलेले आहेत बोलतानाचे, सो that मला कळेल अरे ही माझी हे हे माझं चुकलं, हा इथे आवाज असा पाहिजे होता, इथे क्लॅरिटी पाहिजे होती. ओके, सो ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा स्टेजवर असता किंवा मीटिंग्समध्ये असता तर तुमचा आय कॉन्टॅक्ट, म्हणजे असं नाही आहे की तुम्ही काहीतरी अभ्यास शाळेत तुम्हाला काहीतरी धडा वाचायला दिलाय, तुम्ही तो वाचला आणि परत आला, असं नाही. तुम्हाला तुमच्या ऑडियन्सशी, प्रेक्षकांशी कनेक्ट व्हायचं आहे डोळ्यांनी. का तर मी तुमच्या व्हिडिओमध्ये कम्युनिकेशन स्किल्सच्या व्हिडिओमध्ये यांनी पाहिलं आहे, त्याच्यात मी सांगितलं आहे communication starts with an eye contact. So eye contact असणं खूप महत्त्वाचं आहे. आता धरून चालूया, असा पूर्ण इथे ऑडियन्स बसलेली आहे, तर तुमची जी नजर आहे बोलताना ती पहिले ह्या साईडला लेफ्टला, मग सेंटरला, मग राईटला, किंवा वाईस वर्सा राईटला, मग सेंटरला आणि परत लेफ्टला, अशी तुमची नजर तिन्ही बाजूला फिरली पाहिजे बोलताना, ऑडियन्सची कनेक्ट होताना. So that is very important. तुम्ही हे जर का ॲक्च्युली व्हिडिओज पाहिले लोकांचे तर तुम्हाला लक्षात येईल, सरळच बघायचं. आणि बरेचदा काय होतं माहिती आहे, स्टेजवरनं खूप लाईट्स असतात, तर त्या लाईट्समुळे आपल्याला लिटरली अंधारात बसलेले ऑडियन्स दिसत नाही, ब्लाइंडिंग लाईट्स असतात. पण तरीसुद्धा तुम्ही बघताना त्या कोपऱ्यात बघायचे, मध्ये बघायचे आणि या कोपऱ्यात बघायचे, असं माइंडला ट्रेन करून ठेवा. भले तुम्हाला चेहरे दिसोत ना दिसोत, त्यांना तुम्ही दिसताय ह्याचं ल हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि फार एक मोठा इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट पब्लिक स्पीकिंगचा किंवा स्टेजवर बोलण्याचा आहे, ती म्हणजे तुमची बॉडी लँग्वेज, देहबोली. तुम्ही कसे बोलता आहात. आता बरेचदा आपण एका हातात माईक धरतो, दुसरा हात आपण जेस्चरिंगसाठी वापरतो. आता बघा, मी हातवारे करते ना, तर तुम्हाला खूप लोक मला म्हणतात, मॅडम तुम्ही हातवारे खूप करता. कारण काय झालंय, वर्षानुवर्ष स्टेजवर, मीटिंग्समध्ये, कॉर्पोरेट सेशन्समध्ये बोलायची सवय आहे. तो एका हातात माईक असायचा आणि एका हातात I used to speak like this, कारण आम्हाला शिकवलं गेलं आहे की hands are best best ways to communicate. म्हणजे एक काय म्हणतात, संभाषण किंवा कम्युनिकेशन साधायचं एक खूप छान एक्सप्रेस एक्सप्रेशन असतं तुमचे हातवारे. सो त्याच्यामुळे मला ती सवय लागली की हातवारे करत बोलायचं, असं असं करत बोलायचं. सो तो तो एक काय म्हणतात, प्रोफेशनलचा प्रोफेशनलिझमचा भाग आहे. मग ते माझं चुकायचं कुठे, सरळ सांगते, म्हणजे कॅमेराचं कॅमेरा इतका जवळ असायचा ना कधी कधी, कारण मला सगळ्या गोष्टी मी स्वतः शिकले, तर इतका जवळ असायचा तर ते फ्रेमच्या बाहेर कधी हात जायचा, कधी चेहऱ्यासमोर हात यायचा, तर मग ते लोकांना इरिटेट व्हायचं आणि मग लोकं कमेंट करायचे, मॅडम तुम्ही हातवारे कमी करा. सो आता ठीक आहे, आता जरा सराव झाला, आता मी जरा I am very comfortable, चार पाच वर्ष यूट्यूबवर काम करते, तर जर आता कॅमेरासमोर एक कम्फर्ट लेवल आली आहे, सो it's okay. So हातवारे जेव्हा तुम्ही करता तर ते इफेक्टिव्हरित्या कुठे करायचे तेव्हा ते तुमच्या लक्षात आलं पाहिजे. खूप जास्ती अगदी आपण काय म्हणतो ना, ते राष्ट्रगीत म्हणायला उभे आहेत तसं पण स्ट्रेट उभं राहायचं नाही, नाही तर मग ते चांगलं दिसत नाही. आणि बरेचदा आता कसं असतं ना, एक असं पोडियम किंवा डायस असतो, त्याच्या मागे तुम्ही उभं राहून बोलायचं असतं. मला हे नवीन जे लोक स्पीकर्स आहेत त्यांच्यासाठी हे खूप छान वाटतं, कारण त्याच्यामुळे काय होतं, एक तर तुम्ही तुमचा हा जो लोअर बॉडी आहे तिथे जर का तुम्ही एकदम असं घाबरून थरथर थरथर होत असाल तर ते सगळं झाकलं जातं आणि अप्पर बॉडी फक्त लोकांना दिसते आणि तुमचा चेहरा दिसतो. सो हे पण खूप छान आहे. कधी कधी बोलताना काही जण एक पाय त्या पोडियमवर ठेवतात, एक खाली ठेवतात, तर तसं हे जे सगळे फ्लॉज किंवा हे जे सगळ्या बॉडी लँग्वेजमधल्या चुका होतात त्या लपल्या जातात. पण मला पर्सनली कधीच असं ह्याच्या मागे जाऊन बोलायला आवडत नाही. मी स्टेजवर माईक घेऊन फिरते तर कारण तो कम्फर्ट लेवल तशी झालेली आहे. पण तुम्हाला जर का सुरुवातीला वाटत असेल की तुम्ही त्याचा वापर करावा पोडियमचा, तर तुम्ही ते करू शकता आरामात. आणि त्याच्यावर एक सर्वात छान गोष्ट म्हणजे आपल्याला कोरड पडते बोलता बोलता, मग त्यावेळेस एखादा पाण्याचा ग्लास ठेवू शकता आणि बाजूला तुमचे पॉइंटर्स ठेवू शकता की हे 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 मुद्दे मला मांडायचे आहेत. सो बॉडी लँग्वेज खूप जास्ती महत्त्वाची आहे. आता स्टेजवर आपण बोलणार, मीटिंग्समध्ये आपण बोलणार, त्यावेळेस आपलं ड्रेसिंग कसं पाहिजे ऑफकोर्स सिस्टमॅटिक, प्रेझेंटेबल आणि कम्फर्टेबल असायला पाहिजे. का कम्फर्टेबल? अरे इथे ब्लाऊजची पिनच दिसते, इथून ब्लाऊजच खाली सरकतोय किंवा काहीतरी असं अनकम्फर्टेबल वाटतंय, शर्ट चुरगाळलेला आहे, असं सगळं, किंवा ओढणीच सारखी इथून पडते. सो हे ना खूप शॅबी दिसतं जेव्हा तुम्ही मीटिंगमध्ये किंवा पब्लिक स्पीकिंग किंवा स्टेजवर असतात, कारण all eyes are on you, सगळेजणं तुमच्यावर तुम्हाला बघत असतात. आणि आजकाल तर ते क्लोज कॅमेराज असतात, त्याच्यामुळे बाजूला खूप मोठ्या स्क्रीनवर तुमचा क्लोजअप दिसत असतो. सो जर का तुम्ही अशा प्रकारचे ड्रेसिंग घेतलं किंवा अशा प्रकारचे काही कपडे घातले की ज्यात तुम्हीच कम्फर्टेबल नाही आहे, तर तो डिस्कम्फर्ट हायलाईट होतो. सो ड्रेसिंगसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता या सगळ्या जरी टिप्स मी तुम्हाला दिल्या, खूप सु छान छान टिप्स आहेत, माझ्या स्वतःच्या पंधरा वर्षाच्या करिअरमध्ये मी जेवढं काही शिकले त्या जरी टिप्स असल्या तरी what is important? Practice, mirror practice. Key to perfection is mirror practice. आणि मी तुम्हाला सांगते, इतकं छान होतं, म्हणजे मला आठवतंय मी तासन तास मिररच्या समोर, आरशासमोर बोलायचे. तर त्याच्यामुळे कसं होतं, आपल्याला एक कॉन्फिडन्स येतो, अरे मी कशी बोलते, मी कशी दिसते, मी हसते का. खूप गंभीर चेहरा घेऊन ना खूप मीटिंग्ज आणि पब्लिक स्पीकिंग प्लीज करू नका. It is very boring and it's very pathetic. असं वाटतं अरे काय झालं याला, कुठला विषय आहे आणि किती सिरियस चेहरा आहे. तर मधनं थोडासा प्लेझंट स्माईल द्या, एखादा छानसा जोक किंवा विनोद असेल तर तो सांगा. सो तुमचं जे बोलणं आहे ना ते असं छान व्हायला पाहिजे. आता ह्या सगळ्या ज्या काही मी टिप्स सांगितल्या त्या एकदम येतील का? अजिबात येणार नाही. त्याला प्रॅक्टिस लागेल. असं आठवड्यातनं एकदा दोनदा तुम्ही प्रॅक्टिस करा आणि तुमचे व्हिडिओज काढा आणि एक आठवडा, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, पहिल्या आठवड्यातला व्हिडिओ आणि पाचव्या आठवड्यातला व्हिडिओ तुम्ही कम्पेअर करा, तुमच्या लक्षात येईल खूप सुंदर पॉझिटिव्ह फरक त्याच्यात दिसेल, प्रोव्हाइडेड तुम्ही या टिप्स आचरणात आणल्या तर. आणि तुम्ही बघा, you will one of you will be one of the finest public speakers. लोकांना तुमचं भाषण किंवा तुमचं स्पीच ऐकायला आवडेल. तुमचे मुद्दे जेव्हा तुम्ही मीटिंग्समध्ये मांड मांडाल तेव्हा you will win hearts. तुम्ही जर का मुद्देसूद छान प्रिपरेशन केलं, छानरित्या ते डिलिव्हर केलं, तर तुमच्या करिअरमध्ये पण छान अपॉर्च्युनिटीज, ग्रोथ अपॉर्च्युनिटीज तुम्हाला दिसून येतील. महत्त्वाच्या गोष्टी काय करायला पाहिजे? सर्वात पहिले म्हणजे अभ्यास, लर्निंग. दुसरी गोष्ट म्हणजे ॲनलाइज. तिसरी गोष्ट म्हणजे एक्सेप्ट your mistakes आणि चौथी म्हणजे इम्प्रोवाइज. ह्या चार गोष्टींवर जर का तुम्ही व्यवस्थित काम केलं तर तुम्ही खूप छान पब्लिक स्पीकर व्हाल, ह्याचं मला पूर्ण गॅरंटी आहे. सो मी आशा करते मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्ती स्टुडंट्सना, वर्किंग प्रोफेशनल्सना, सग हाऊसवाईफ्सना हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून ते सुद्धा आत्मविश्वासाने पब्लिक स्पीकिंग करू शकतील. सो मंडळी, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. Till then stay happy and stay motivated. नमस्कार.